दर्यापूर तालुक्यातील येवदा येथील अर्चना कवटकर यांच्या घरी सिलेंडरचा स्फोट होऊन संसार उपयोगी साहित्याची राख रांगोळी झाली होती. त्या पार्श्वभूमीवर राज्यसभा खासदार तथा भाजपा जिल्हाध्यक्ष डॉक्टर अनिल बोंडे यांनी महिलेच्या घरी भेट दिली. जळलेल्या घराची पाहणी केली तसेच आर्थिक मदतही दिली. येवदा येथील अर्चना कवटकर यांच्या घराला 2 दिवसापूर्वी आग लागली होती. स्वयंपाक करत असताना सिलेंडरचा स्फोट झाल्याने ही आग लागली होती. भाजपाच्या जिल्हा कार्यकारिणीचे सदस्य नकुल सोनटक्के, किसान मोर्चा उपाध्यक्ष संजय वाघमारे, अध्यक्ष मयूर वांदे यासह अन्य पदाधिकाऱ्यांनी या संदर्भातील माहिती राज्यसभा खासदार तथा भाजपा जिल्हाध्यक्ष डॉक्टर अनिल बोंडे यांना दिली. त्यानंतर तात्काळ डॉक्टर अनिल बोंडे हे येवद्यात दाखल झाले. आगग्रस्त कवटकर कुटुंबियांच्या घरी त्यांनी भेट दिली. जळलेल्या घराची पाहणी केली. भारतीय जनता पक्ष कवटकर कुटुंबियांच्या दुःखात सहभागी असल्याची भावना त्यांनी या दरम्यान व्यक्त केली. यासह 5000 रुपयांची स्वतःहून आर्थिक मदत देखील केली. यावेळी जिल्हा कार्यकारिणी सदस्य नकुल सोनटक्के, किसान मोर्चाचे उपाध्यक्ष संजय वाघमारे, युवा मोर्चा अध्यक्ष मयूर वांदे, डॉक्टर अनिल गाडखे, सुनील गाडखे, माला डोईफोडे, शुभम बायस्कार, गोपाल रेवसकर, अमोल हिवराडे, हरीश मानकर, हरीश गोडे, अभिजित गावंडे यासह आदी उपस्थित होते. गजानन देशमुख, विदर्भ न्यूज, दर्यापूर.